हाय हॅलो नमस्कार, मी छाया. तर ताईंनो, आपल्या किचनसाठी मी अजून एक काहीतरी वस्तू मागवली, तेच मी तुम्हाला दाखवते आता. पहिलं मी फ्रीजमध्ये गोल डबे असायचे प्लास्टिकचे, त्याच्यामध्ये भाज्या ठेवायचे किंवा जे आपले न्यूजपेपर असतात ना त्यामध्ये भाज्या गुंडाळायच्या आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते कोंबून ठेवायचं फ्रीजमध्ये. पण मी जिकडं पाहावा तिकडे हे डबे पाहत होते ना, भाज्या ठेवायचे डबे. तर चला म्हणलं आपण पण मागून पाहू आता. तर 5 डब्यांचा सेट मागवलाय मी हा, तुम्ही बघू शकता. 228 रुपयालाच मला हे 5 डबे मिळाले. आणि डब्यामध्ये टाकण्यासाठी एक जाळी पण इथून बघितलीच असेल, तर त्या जाळीमुळे काय होतं, भाज्यांना जे पाणी सुटलेलं असतं ना ते डब्यामध्ये तळाला राहतं आणि त्यामुळे आपल्या भाज्या खराब पण होत नाही, अलगद वरती त्या भाज्या राहतात डब्यामध्ये. तर भाज्या मी 1-2 दिवसाच्याच आणून ठेवत असते, जास्त काही आणत नाही. तर भाज्याच नव्हत्या राहिल्या, मी बाजारामध्ये गेले, भाज्या आणल्या आणि आता त्या निसून त्या डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवते, म्हणजे टायमाला आपल्याला भाज्या लगेच त्या मिळून जातात करायला. तुम्हाला पण भाज्यांचे हे डबे मागवायचे असतील तर त्याची लिंक मी टॅग करते, तुम्ही मागू शकता.